शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. हम्म?
कुठली यादी? मध्ये यादी दोन कोणी बी एक जण देईल.
प्रमुख प्रमुख उपस्थित या. दोनशे बेचाळीस धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय अजित बाप्पा पिंगळे बाप्पासाहेब पिंगळे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचे युवा नेते सन्माननीय खासदार श्री श्रीकांतजी शिंदे यांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. त्यासोबतच तुळजापूरचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राणादादा यांची देखील या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. यासोबतच डॉक्टर तानाजी सावंत साहेब यांची देखील उपस्थिती लाभलेली आहे. सन्माननीय शिवाजी अप्पा कापसे, सन्माननीय शिवाजी लकडे, सरलाताई खोसे राष्ट्रवादी काँग्रेस, सन्माननीय सुधीरजी पाटील, सूरज साळुंके या सर्वांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे. लयच नाव आहे, मला काय विषय नाही. स्टेजवर उभे असलेल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी जावा ना खाली. कोण कार्यक्रम घेणार आहे? व्यासपीठावर उभे असलेल्या सर्वांनी कृपया खाली यायचंय. कार्यक्रम त्याशिवाय सुरुवात होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेनेमधील फक्त प्रमुख पदाधिकारी स्टेजवर राहतील, कारण मान्यवरांना जागा आपल्याला बसण्यासाठी द्यायची. प्रत्येकाने जर स्टेजवर उभं राहायचं म्हटलं तर कार्यक्रम विस्कळीत होईल. सर्वांना विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. संदीप मडके आणि माननीय शिवाजी अप्पा कापसे यांना विनंती करतोय की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय. अगदी दोनच मिनिटात आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की विचारपीठावर जी जास्त गर्दी झालेली आहे त्यांनी आपल्या आलेल्या नेते मंडळींना त्रास होणार नाही याची काळजी घेऊन जरा थोडं बाजूला सरकावं. आणि
गर्दी झाली वरी. या
लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा सत्कार करण्यात येत आहे. घ्या घ्या. भाषणाचा प्रेफरन्स कसा आहे? चेअरमन तुम्ही.
ऐका की,
मी संदीप पापा मडके यांना विनंती करतोय की त्यांनी कार्यक्रमामध्ये संबोधित करायचे.
ऐका ऐका,
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपल्या महाराष्ट्र राज्याचे.
सत्कार वगैरे काही सत्कार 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 ते याचा समारंभ स्वागताचा एक एकच मिनिट. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट श्री एकनाथजी दिघे साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन करून झालेले आहे.
सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतोय उमेदवार श्री अजितदादा पिंगळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष श्री लकडे सर, माननीय श्री शिवाजीअप्पा कापसे, सन्माननीय लक्ष्मणजी हुलजुते, सन्माननीय संदीप मडके या सगळ्यांनी श्रीकांतजी शिंदे यांचं स्वागत करायचंय. या ठिकाणी तुळजापूरचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांचं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष श्री शिवाजी लकडे, श्री लक्ष्मण हुलजुते यांना विनंती आहे की त्यांनी स्वागत करायचं. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी शब्दसुमनानं हार्दिक स्वागत करतोय. टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटामध्ये आपण सगळ्या स्टेजचं एकदाच स्वागत करूयात. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी विनंती करतोय श्री संदीप मडके यांना, त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय, मी जास्त वेळ घेत नाही. आपल्या या महाराष्ट्र राज्याचे युवकांचे हृदयस्थान श्रीकांतजी शिंदे साहेब, आदरणीय राणादादा, या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून आपल्या समोर जे उभा आहेत ते सन्माननीय अजितदादा पिंगळे, शिवाजी अप्पा कापसे, सूरज महाराज साळुंके व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आज या ठिकाणी दोनशे बेचाळीस विधान आहेत, त्यांनी लोककल्याणाच्या ज्या योजना महाराष्ट्रामध्ये राबवलेल्या आहेत, मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या सुरू असलेल्या योजना आपल्याला याच्यापेक्षा ताकदीनं पुढे न्यायच्या असतील तर येत्या वीस तारखेला कुठल्याही खोट्या आणि भूलथापा देणाऱ्या प्रचाराला बळी न पडता तुम्ही सर्वांनी मिळून, खास करून मला महिलांना सांगायचंय की आजपर्यंत खूप काही विकासाच्या योजना राबल्या गेल्या, खूप वैयक्तिक लाभाच्या वेगवेगळ्या योजना राबल्या गेल्या, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारखी योजना तळागाळातल्या गरीब महिलांना केंद्रित मानून.
जी राबवली त्याबद्दल महिलांनी खास करून या निवडणुकीमध्ये पूर्ण काळजीपूर्वक मतदान करण्याची गरज आहे. तर येत्या वीस तारखेला कुठल्याही खोटा आणि भूलथापा देणाऱ्या प्रचाराला बळी न पडता धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून अजितदादांना भरघोस अशा मतांना निवडून द्यावं एवढी मी या ठिकाणी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय शिवाजीआप्पा कापसे यांना विनंती करतोय की त्यांनी या प्रचार सभेला संबोधित करायचे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री शिंदे साहेब, आमचे मार्गदर्शक राणादादा पाटील आणि ज्यांनी सामान्य शिवसैनिकाला उमेदवारी दिली असे त्या विधानसभेचे उमेदवार अजितदादा पिंगळे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मला एवढंच सांगायचंय की ह्या कळंब तालुक्यामध्ये माझ्या तीस वर्षामध्ये मी काम करीत असताना कुठल्याही सामान्य नागरिकाला किंवा ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना किंवा नागरिकांना त्रास होणार नाही याची मी काळजी घेतली. त्यामुळं मी तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. आता आवर्जून सांगायचं म्हटलं तर मला सत्य गोष्ट सांगणार आहे.
म्हणून बोलणं साहजिक आहे. हात धरून आम्ही राजकारणात आलेलो आहे. नरसिंग अण्णावर खुनी हल्ला झाला, त्यांच्यासोबत मी सुद्धा होतो. आमच्या दोघांवर खुनी हल्ला झाला. या कळंब शहरातील दोन नंबर धंद्याच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनता असेल, शहरातील जनता असेल, माझ्या माता भगिनी असतील, यांच्यावर अन्याय होत होता. त्या अन्नाच्या माध्यमातून आम्ही दूर करण्याचा प्रयत्न केला. काही राजकीय डावपेचाच्या कारणामुळं या शिवाजी कापसेला एकशे सात कुठून एकशे चार मध्ये साहेब पाच वर्षे सजा भोगावी लागलेली आहे. मी या माझ्या आयुष्यामध्ये पंचवीस वर्ष नगरसेवक, कृषी उत्पन्न बाजार समिती पंधरा वर्ष नगरपालिकेचा दोन वेळेस नगराध्यक्ष होतो, कृषी उत्पन्न बाजार समितीचा दोन वेळेस सभापती होतो आणि सध्या सभापती म्हणून मी काम करीत आहे. मी आवाहन करतो की जर ह्या राजकारणाच्या क्षेत्रामध्ये जर शिवाजी कापसे जर तुमच्या एकही रुपये जर निंदा असेल तर शिवाजी चौकात नेऊन म्हणेल ती सजा घेण्यास मी तयार आहे. कुठलीही लाच किंवा टक्केवारी माझ्या हातून असलं पाप झालेलं नाही. फक्त मी तुमच्या आशीर्वादाच्या जोरावर तुमच्या अडीअडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न करतोय. मला एकच सांगायचंय की ह्या येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणापुढील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने तुम्हाला विजय करायचे मी असे आशा बाळगितो. ह्या खासदार आमदारांनी शिवाजी कापसेला स्लो पॉयझन देऊन संपविण्याचं पाप त्यांच्या मनामध्ये आलं. ज्यांनी ज्यांनी शिवाजी कापसे संपविण्याचा प्रयत्न केला की ह्या राजकारणातून संपल्याशिवाय राहणार नाही, त्याची मला खात्री आहे. म्हणून सांगतो की येणाऱ्या वीस तारखेला तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे की जेवढे कळंब तालुक्यातील अण्णाचे शिवसैनिक असतील, जुने शिवसैनिक असतील, अण्णावर प्रेम करणारे सर्व शिवसैनिकांना मी विनंती करतो की बऱ्याच वर्षानंतर या कळंब तालुक्यामध्ये नवे आणि जुने शिवसैनिक एकवटून स्थानिक उमेदवाराला निवडून देण्यासाठी तुम्ही सर्व प्रयत्न करीत आहात. येणारे चार पाच दिवस धोक्याचे, काळजी घ्या. कुणी काही भूलथापा देतील, लालच देतील, तुम्हाला गोड बोलून ही गोड बोल्या फसवण्याचं काम करील. तरी माझी एकच विनंती आहे की इथून गावाकडे गेल्यानंतर प्रत्येकाने आपले पाहुणे रावळे असतील, आपले नातेवाईक असतील, यांना सर्वांना फोन करून धनुष्यबाणापुढील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजय आणण्यासाठी तुम्ही सर्वांनी ह्या चार दिवसामध्ये कष्ट घ्यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि जाता जाता अजितदादा पिंगळेच्या वतीनं मी स्वतःहून जामीन घेतो. त्यांच्या
कार्यकर्त्याचा अवमान होणार नाही, शिवसैनिकांना डावललं जाणार नाही आणि त्यांच्या येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये कुठलाही गुत्तेदार वसण्याचं काम त्यांच्या हातून होणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
आणि येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड अशा बहुमतानं विजय करावा असं मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर शिवसेना जिल्हा प्रमुख श्री सूरज साळुंके थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करतील.
महाराष्ट्राचे जाहीर कुलस्वामी तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानचे अधिकारी छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आजच्या या महायुतीच्या प्रचार सभेला उपस्थित आमचे नेते श्रीकांतजी शिंदे साहेब यांना सगळ्यांना मानाचा जय महाराष्ट्र करून, मित्रांनो, ही लढाई उद्याच्या निवडणुकीची लढाई अतिशय महत्वाची लढाई असणार आहे. आपण सर्वांनी येणाऱ्या वीस तारखेला सतसत विवेक बुद्धीनं या ठिकाणी महायुतीचे उमेदवार अजितदादा पिंगळे यांना मतदान करावं, कारण हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. आपण बघताय की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी अतिशय पोटतिडकीनं जीवाचा रान करून तुमच्या आमच्या सर्वांसाठी या ठिकाणी काम करत आहेत. या आम्ही मुंबईला या ठिकाणी त्यांना भेटायला जात जात असताना त्यांना बघतो पहाटेच्या दोन वाजता तीन वाजता देखील ते काम करत असतात. मी माझ्या आयुष्यामध्ये काम करत असताना या ठिकाणी आपल्या लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना पुन्हा आपल्या एकदा मुख्यमंत्री करायचंय म्हणून या ठिकाणी येणाऱ्या वीस तारखेला आपल्या अजितदादा पिंगळे यांना निवडून द्यायचंय. खासदार साहेब, या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून धाराशिव नगर परिषदला पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून दोनशे तीस कोटी रुपये आपल्या या सरकारने दिला गेला. तसेच ज्या भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून शहराचं वाटोळे आमदार खासदार रस्त्यांची मागणी केली म्हणून आम्हाला सुद्धा या ठिकाणी दीडशे कोटी रुपये रस्ते विकास कामासाठी आपल्या सरकारच्या माध्यमातून निधी दिला गेला. बगीचे उद्यान असतील, आठवडी बाजाराचं विकसित असेल, त्यासाठी आम्हाला या ठिकाणी चौदा कोटी रुपये निधी दिला गेला. कळंब नगर परिषदला पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून सत्तर कोटी रुपयाचा निधी दिला गेला. अशा अनेक विविध योजना या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला निधी मिळाला. येणाऱ्या कालखंडात सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला धाराशिव कळंबकरांचा विकास करायचा असेल तर आपण या ठिकाणी महायुतीचे उमेदवार अजितदादा पिंगळे यांना निवडून द्यावं लागेल. म्हणून येणाऱ्या एकवीस तारखेला आहे ना लक्षात, हा बघालो मी बी एकवीस येणाऱ्या वीस तारखेला आपण सतत विवेक बुद्धीनं या आपल्या महायुतीचे उमेदवार अजितदादा पिंगळे यांना निवडून द्यावं आणि या ठिकाणी महायुतीचे हात बळकट करण्यासाठी आपला पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना साथ द्यावी, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेळेअभावी सगळ्यांना इथं वेळ भेटणार नाही. भरपूर सारे वक्ते आपल्या विचारपीठावर उपस्थित आहेत, परंतु मी आपले आमदार माननीय अजितदादा पिंगळे
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई आई अंबा तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणतेराजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे, भारतरत्न डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, आपल्या कळंब तालुक्याच्या जडणघडणीमध्ये कळंब तालुक्याच्या जडणघडणीमध्ये ज्यांचे ज्यांचे योगदान आहे तसे सर्व चरणी नतमस्तक होतो. या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे युवा नेते संसद रत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, या जिल्ह्याचे नेते माजी मंत्री तथा तुळजापूरचे आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब, आमचे बालपणीचे मित्र, ज्यांनी ज्यांच्या सोबत मी शिवसेना या चार अक्षराची आम्ही दोघांनीही बालपणात सुरुवात केली, असे शिवाजी आप्पा कापसे, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सर्व Shivsena, Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress Party, Republican Party of India, सर्व घटक पक्ष, लहुजी शक्ती सेना या महायुतीचे उपस्थित सर्व नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेल्या माझ्या सर्व कळंब तालुक्यातील मतदार म्हणणार नाही, माझ्या सर्व कळंब तालुक्यातील प्रचारक बंधू आणि भगिनींनो, कारण की समोरच्या बाजूला एक राजकीय कुटुंबातला फार मोठा राजकीय वारसा असलेला माणूस उभा आहे. फक्त एक नाटक केलं चाललंय सध्या ह्या निवडणुकीमध्ये, चुकीच्या कथा रचून मतदान मिळवण्यासाठी वेगवेगळे चुकीच्या कथा पसरवायचं काम चालू आहे. तुम्हाला सगळ्याला माहित आहे, समोरच्या उमेदवाराचे वडील ज्या वेळेस तेरणा कारखान्याच्या चिमणीमधून सोन्याचा धूर निघत होता, तेरणा कारखाना अत्यंत चांगला होता, त्यावेळेस दहा वर्ष त्या तेरणा कारखान्याचे चेअरमन होते. आणि आज असं सांगितलं जातंय की हा उमेदवार शेतकरी पुत्र आहे. ज्या माणसानं चार चार गावामध्ये ह्यांचे जहागिरी असल्यासारख्या प्रॉपर्टी आहेत, गेल्या पाच वर्षामध्ये एवढं टक्केवारीच्या माध्यमातून कमविलंय की आपल्या कळंबच्या भोवताली सुद्धा प्लॉटिंगच्या जमिनी घेऊन प्लॉटिंग चालू केल्यात ह्या आमदारने. आणि सांगितलं जात आहे की मी शेतकरी पुत्र आहे. चार दिवस निवडणुकीला शिल्लक आहेत. माझं जाहीर आव्हान आहे आमदारला, माझं गाव इथून अकरा किलोमीटर पाथर्डी गाव आहे. आज ही माझ्या गावात जायचं आणि गावात जाऊन विचारायचं, आज सुद्धा माझे आई आणि वडील स्वतः शेतात काम करतात, माझा भाऊ शेतात काम करतो. साड्यावर कशी मूठ धरायची ही तुझ्या चेअरमन वडिलाला विचार म्हणाव. दुसरा एक खोटी कथा चालू आहे. गावामध्ये गेलं की खासदार साहेब ही काय करतेत, ह्यांचाच एखादा गुत्तेदार एखाद्या गरीब माणसाच्या हातात पैशाचं पाकिट द्यायचं आणि गावात व्यासपीठावर गेलं की सांगायचं मी अमुक अमुक कपड्याच्या दुकानात नोकरी होतो आणि आमदार साहेबाला निवडणुकीसाठी मदत निधी म्हणून ती पैसे द्यायलेत आणि त्याची जाहिरात करायलेत.
अरे माझ्यासारख्या माणसाला दिलं तर नक्कीच खरं वाटेल. आणि खासदार साहेब तुम्हाला अभिमानानं सांगतो, अगदी शेवटच्या दिवशी मला उमेदवारी जाहीर झाली. सकाळी यायला उशीर झाला, आंघोळ केली आणि फॉर्म भरायला निघालो असताना आमच्या कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या हमाल बांधवाचा मला फोन आला. हमाल बांधवांनी सांगितलं, दादा कमानी खाली या. मला फोन करून विचारलं डिपॉझिट किती रुपये? मी म्हणलं दहा हजार रुपये. त्या हमाल बांधवांनी एका तासामध्ये शंभर पन्नास रुपये गोळा करून इथल्या कमानी खाली मला दहा हजार रुपये दिले आणि त्या दहा हजार रुपये डिपॉझिट मधून मी माझा निवडणुकीचा फॉर्म भरलाय. तुम तुमच्या समोर मला जास्त काही सांगायची गरज नाही. या कळंब तालुक्यानं अगदी बालवयापासून मला बघितलंय, पण सध्या ह्या आमदाराकडं प्रचाराला माणसं नसल्यामुळं इतिहास जमा झालेली काही भाडोत्री लोक गोळा करून माझ्यावर खालच्या पातळीवर बोलायला चालू केलंय. माझा सवाल आहे या लोकाला, अजित पिंगळेनं आयुष्यात जर गद्दारी केलेलं सिद्ध झालं तर मी शिवाजी चौकात फाशी घेईन. निवडणुकीमध्ये मॅनेज होणारी अवलाद नाही. मी उघडपणे बंड केलं गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला, कुठपर्यंत अन्याय सहन करायचा? आज या व्यासपीठावर एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यांनी लोकसभा निवडणूक लढवली त्या मानपेटेच्या प्रचारापासून मी शिवसैनिक म्हणून सुरुवात केली, ते यशवंत पेटे मला आशीर्वाद द्यायला इथं व्यासपीठावर उभा आहेत. ह्याला म्हणायचं जाणीव. आणि ही कुठला शिवसैनिक आहे? ज्या डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी ह्यांना दोन वेळा ह्यांच्या वडिलाला चेअरमन केलं, ज्या जीवनराव गोरेंनी ह्यांच्या वडिलाला बँकेचं चेअरमन केलं, राणा जगजित सिंह पाटील युवा प्रतिष्ठानचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करत असताना त्या माणसानं जिल्हा परिषदचं तिकीट दिलं नाही म्हणून फॉर्म भरायच्या दिवशी शेवटच्या अर्ध्या तासात गळ्यात भगवा टाकला ना आता सांगायला खरा बाळासाहेबाचा साहेबाबरोबरचा एक फोटो दाखव, आता उमेदवारी माघारी घेतो. बाळासाहेबाचा निष्ठावंत, त्याला लय खोलात विचारला गेलं तर ती म्हणेल मी बाळासाहेब ठाकरे कुठं म्हणालो, मी बाळासाहेब घाडगे पाटलाचा निष्ठावंत म्हणेन पुन्हा शेवटला. त्याच्यामुळं सांगतो, मी अजिबात खोटं बोलणार नाही. ईश्वराला सुद्धा ज्या गोष्टी घडल्या शिवसेना पक्षामध्ये एकोणीसशे नव्वद पंच्याण्णवच्या कालखंडामध्ये बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे यांच्या विचारावर प्रेम करून तयार झालेला अजित पिंगळे शिवसैनिक आहे. मी काही मिळवायसाठी शिवसैनिक झालो नाही, मी कुठल्या तिकिटासाठी शिवसेनेत आलेलो नाही. ज्या वेळेस मला मतदानाचा अधिकार नव्हता त्यावेळेस पेटे साहेबाची निवडणूक असेल, त्याच्यानंतर मातंग समाजाचे महाराष्ट्राचे नेते डॉक्टर बाबासाहेब गोपले हे इथं पहिल्यांदा पंच्याण्णवला विधान नव्याण्णव नव्वदला विधानसभेत.
उमेदवार होते, त्यांची निवडणूक असेल. त्याच्यानंतर विमलताई मुंदडा कमळाच्या चिन्हावर इथं लोकसभा लढल्यावर भाषण केलं. त्या सभेला हे पुन्हा सरकार आलं, आयत्या बिळावर नागोबा झाले. आणि त्यांना काय माहिती अजित पिंगळेला त्यांच्या वडिलांनीच बाल शिवसैनिक म्हणून एक आपल्याला बहुमान दिलाय ते. दुसरा विषय, शिवाप्पाने आता सांगायचं जरा गडबडीत विसरले मार्केट कमिटीचा किस्सा. सभेत सांगितलं की मध्ये मार्केट कमिटीलाही उद्धव साहेब आलते, सभा घेतली, खासदाराचं भाषण चालू असताना जनता म्हणत होती शिवसेनेच्या इतिहासाचं पान लिहायचं म्हणलं तर पहिल्या पानावर नरसिंग जाधव नाव लिहिल्याशिवाय आमदार राष्ट्रवादीतून आयात केलेला. बरं, अजित पिंगळे फडणवीस कडून उसना घेतला म्हणलं कुणाच्या व्यासपीठावर म्हणायचं? असं बोलले जणू काय ह्या दोघाचा जन्म प्रबोधनकार ठाकरेच्या कुळातच झालाय. त्यामुळं बांधवांनो जास्त बोलत नाही, वेळ जास्त झाली. तुम्हाला सगळ्या प्रचाराचे मुद्दे माहित आहेत. तुम्ही काय मतदार म्हणून इथं नाहीत तर आपण सगळे माझे प्रचारक आहात. येणाऱ्या पाच दिवसामध्ये सर्वांना विनंती करतो की आपण आपापल्या जेवढे या मतदारसंघात नातेवाईक आहेत, जेवढे मित्र कंपनी आहेत, सगळ्यांना फोन करा, सगळ्यांना प्रत्यक्ष भेटा आणि आपल्या घरातला, तुमच्या आमच्या घरातला एक सामान्य कुटुंबातला मुलगा या निवडणुकीमध्ये उभा आहे म्हणून आपण सगळ्यांना माझ्या वतीनं विनंती करा.
आणि तुम्हाला एक नक्की Shivsena पक्षाची सूत्र आली नसती तर अजित पिंगळे आज तुमच्या पुढं उमेदवार म्हणून दिसला नसता. या महाशयाकडे ज्या वेळेस पक्षाची सूत्र होती तेव्हा कशी तिकीट विकली.